राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर तर आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रत्येक शेतकरी बांधवाचे खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आपण दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्या अगोदर विनंती करतो, आपण जर नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी अजून एक दिलासादायक बातमी, सोमवारपासून परतीच्या सरी. मित्रांनो, गेल्या महिन्याभरापासून पावसाने दानादान केलेल्या शेतकऱ्याची दैनावस्था आता संपणार. गुजरातमध्ये कोसळणारा परतीचा पाऊस 6 ते 8 ऑक्टोबर दरम्यान मुंबईसह राज्यभरात पुन्हा बरसेल. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी बरसतील, तर 12 ऑक्टोबरनंतर मान्सून एक्झिट घेईल असा अंदाज आहे. ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ कृष्णानंद होसाळीकर यांच्या म्हणण्यानुसार हवामान विस्तारित श्रेणीच्या अंदाजानुसार मध्य भारत व महाराष्ट्राच्या काही भागात दुसऱ्या आठवड्यात पावसाची शक्यता आहे. चक्रीवादळ शक्ती. गेल्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र अरबी समुद्रात जाऊन दाखल झाले, त्यामुळे मुंबईत पाऊस पडला. हे क्षेत्र अरबी समुद्रात दाखल झाल्यावर त्याचे रूपांतर शक्ती चक्रीवादळात झाले, त्यामुळे मुंबईला पाऊस पडला. आता ऑक्टोबर तापदायक नसेल. यंदा ऑक्टोबर हीटचा त्रास जाणवणार नाही, त्यामुळे हा महिना तितकासा तापदायक नसेल. ऑक्टोबरमध्ये मुंबईचे कमाल तापमान 36 किंवा 37 अंश नोंदवण्यात येते. यावर्षी कमाल तापमान 32 ते 33 अंशापर्यंत राहील. अशीच कमी अधिक स्थिती राज्यभरात राहील असा अंदाज आहे. त्यामुळे हीटपासून सुटका होणार आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. सर्वच बाजार समितीचे भाव सांगतो, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. पारनेर येथे उन्हाळी कांदा 2900 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 7200 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1902चा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, कामठी येथे लोकल कांदा 12 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2010 रुपयाचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मंगळवेढा लोकल कांदा 46 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1870 रुपयाचा भाव चालू आहे. त्यानंतर वडगाव पेठ लोकल कांदा 300 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयाचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा 2736 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा भाव या ठिकाणी चालू आहे. हिंगणा येथे लाल कांदा 3 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव सध्या मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, इंदापूर लाल कांदा 92 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर धाराशिव लाल कांदा 24 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूर येथे लाल कांदा 4635 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2150चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे.
जुन्नर आळे फाटा चिंचवड जातीचा कांदा 7014 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1750चा भाव मिळताना दिसत आहे. तर शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी 676 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1800चा भाव आहे. तर चंद्रपूर गजोड येथे 320 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2500चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर कोल्हापूर येथे 1084 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1900 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर दौंड केडगाव 1562 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1900चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला 318 क्विंटल कांद्याची आवक होऊन सर्वात जास्त 3200 म्हणजे 3200 रुपयापर्यंत भाव आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत कापसाचे भाव सांगणार आहे. सबस्क्राईब करा. धन्यवाद.